नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ लाडकी बहीण योजनेसंदर्भातील असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे काही नवीन अपडेट येतात त्याच्यामध्ये लाडकी बहीणचा हप्ता कधी येणार आहे, त्याच्यापासून तर अपात्र कसं काय करणार आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आता नवीन नवीन अपडेट येत आहेत, ते सर्व काही अपडेट आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो. तर मित्रांनो, आपण याच्या मागे एक व्हिडिओ केला होता की जून आणि जुलैचा हप्ता भरपूर साऱ्या लाभार्थ्यांना इथे मिळाला नाहीये, तर त्याची कोणती कोणती कारणं आहेत ते आपण त्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं होतं. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आता जे काही ज्या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता मिळाला नाहीये किंवा जुलैचा जो आता हप्ता वाटप झालं, ज्यांना जुलैचा हप्ता मिळाला नाहीये अशा सर्व लाभार्थ्यांची आता पुन्हा एकदा पडताळणी होणार आहे आणि ती पडताळणी अंगणवाडी सेविकांमार्फत होणार आहे. तर मित्रांनो, ज्या काही न्यूज आल्या होत्या त्याच्यामध्ये जो काही जून महिन्याचा हप्ता होता त्याच्यामध्ये 26 लाख लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता त्यांचा रोखून धरण्यात आला आहे. आणि आता एक नवीन अपडेट आलं, त्याच्यामध्ये अशी माहिती आली की जुलै महिन्यामध्ये सुद्धा 48 लाख लाभार्थी महिलांचा जो काही जुलैचा हप्ता आहे तो इथे रोखून धरण्यात आला आहे. तर त्याची वेगवेगळी कारणं आहेत, तर त्याचीच आता पुन्हा एकदा पडताळणी होणार आहे आणि अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्येक घरोघरी जाऊन 6 प्रकारचे वेगवेगळे प्रश्न इथे विचारण्यात येणार आहेत आणि त्याच्यामध्ये जर त्या प्रश्नांमध्ये तुम्ही त्या निकषांमध्ये बसत असणार तरच तुम्हाला जून आणि जुलैचा हप्ता इथे मिळणार आहे. आणि जर का तुम्ही त्या निकषांमध्ये बसत नसणार तर तुम्हाला याच्या पुढील जो काही लाभ आहे लाडकी बहीण योजनेचा तो बंद करण्यात येणार आहे आणि तुमचं नाव लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की लाडकी बहीण योजनेचे जे काही पात्रता निकष आहेत, जे अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन ते 6 प्रकारचे प्रश्न विचारणार आहेत, ते प्रश्न नेमके कोणते असणार आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात, त्या संबंधितली सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे ज्या लाडक्या बहिणींचा जून आणि जुलैचा हप्ता आला नसेल त्यांनी हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात आणि अंगणवाडी सेविका कोणते 6 प्रश्न तुम्हाला विचारणार आहेत त्याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात. तर मित्रांनो, जे 6 प्रकारचे प्रश्न अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन पडताळणी करणार आहेत त्याच्यामध्ये मी सर्व 6 प्रकारचे प्रश्न नोट डाऊन करून घेतले आहेत. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न आहे चारचाकी बाबतीत, म्हणजेच तुमच्या घरी चारचाकी वाहन आहे किंवा नाही. तुम्हाला सगळ्यात पहिला प्रश्न इथे विचारला जाईल, तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये तुमच्या नावावर किंवा तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांच्या कोणाच्या नावावर चारचाकी वाहन आहे किंवा नाही.
जर मित्रांनो तुमच्या कुटुंबामध्ये कुणाच्याही नावावर चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेमधून इथे वगळण्यात येणार आहे किंवा तुम्हाला याच्या आधीच लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आला असेल. कारण की मित्रांनो लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही अटी होत्या, ज्या काही निकष होत्या त्याच्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलं होतं की जर तुमच्या घरामध्ये तुमच्या नावावर किंवा कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहन असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहात, या योजनेसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा नाहीये. जर का तुमच्या घरामध्ये कोणाच्या नावावर चारचाकी वाहन असेल आणि तुम्हाला या आधीचे हप्ते जर का आले असतील तर तुम्हाला जून जुलै महिन्यापासून इथे या योजनेतून वगळण्यात आलं आहे आणि पुढील हप्ते सुद्धा तुम्हाला मिळणार नाहीयेत. हा झाला चारचाकी वाहनाबद्दलचा प्रश्न. आता मित्रांनो पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारण्यात येईल, तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वतः किंवा कुटुंबातील इतर सदस्य इन्कम टॅक्स भरतात का? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. जर तुमच्या घरातील तुम्ही किंवा कुटुंबातील कोणी सदस्य इन्कम टॅक्स जर का भरत असणार तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेतून इथे वगळण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये स्पष्ट सांगण्यात आलं होतं की जे लोक इन्कम टॅक्स भरतात त्यांना लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात येणार आहे आणि त्यांना कोणतेही हप्ते इथे देण्यात येणार नाहीत. कारण की मित्रांनो लाडकी बहीण योजनेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तुमचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे आणि इन्कम टॅक्स त्यांनाच लागतो ज्यांचं उत्पन्न 3 लाखाच्या पुढे असतं. म्हणजेच मित्रांनो 0 ते 3 लाखांपर्यंत जर का तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्हाला इन्कम टॅक्स लागत नाही. 3 लाखापासून जर तुमचं उत्पन्न 3 लाखाच्या पुढे असेल तरच तुम्हाला इन्कम टॅक्स लागतो. म्हणजेच मित्रांनो जर तुम्ही इन्कम टॅक्स भरत असणार तर याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहात. त्यामुळेच मित्रांनो जर तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही स्वतः किंवा कुटुंबातील इतर सदस्य जर का इन्कम टॅक्स भरत असणार तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून आता याच्या पुढे वगळण्यात येणार आहे. तुम्हाला कोणतेही हप्ते आता याच्या पुढे मिळणार नाहीत. तर त्यानंतर मित्रांनो आता तिसरा प्रश्न तुम्हाला विचारण्यात येईल की तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात. तर मित्रांनो याच्यामध्ये जर का तुमच्या कुटुंबामध्ये 2 पेक्षा जास्त महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ जर का घेत असतील तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. याच्यामध्ये जर का तुमच्या कुटुंबामध्ये 3 महिला जर का लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर फक्त तुमच्या कुटुंबामध्ये 2च व्यक्तींचा इथे लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे, जो काही हप्ता आहे तो आता चालू राहणार आहे आणि जी काही तिसरी महिला होती तिचा इथे लाडकी बहीण योजनेमधून तिचं नाव वगळण्यात येणार आहे आणि तिचा हप्ता आता बंद पडणार आहे. तर याच्यामध्ये घरामध्ये आता याच्यामध्ये नियम असा होता की घरामधील एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोनच व्यक्ती लाभ घेऊ शकतात.
जर दोघी विवाहित महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील, एकाच कुटुंबामधील दोघी विवाहित महिला जर का लाडकी बहीण योजनेचा इथे लाभ घेत असतील तर त्याच्यापैकी फक्त एकच महिलेला लाडकी बहीण योजनेचा हप्ता चालू राहणार आहे. दुसऱ्या महिलेचा तिथे जो काही हप्ता आहे तो इथे आता याच्या पुढे मिळणार नाही. किंवा याआधीच जून जुलैमध्ये तुमचा हप्ता जर का आला नसेल तर समजून जा की तुमचा हप्ता आता कायमस्वरूपी बंद झालेला आहे. आता त्याच्या पुढील महत्त्वाचा प्रश्नामध्ये तुम्ही महाराष्ट्रामधील रहिवासी आहात का? तर जर का तुमच्याकडे महाराष्ट्रातील रहिवासी पुरावा असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु जर का तुमच्याकडे महाराष्ट्रामधील रहिवासी पुरावा नसेल, तुम्ही इतर राज्यामधून महाराष्ट्रात आला असेल आणि तुम्ही महाराष्ट्रामध्ये येऊन जर का तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला मागील हप्ते आले असतील, परंतु तुम्ही जर का येथील रहिवासी नसाल किंवा तुमच्याकडे रहिवासी दाखला नसेल तर तुम्हाला जून जुलै आणि याच्या पुढील येणारे हप्ते जे काही त्याच्यामध्ये तुम्हाला हप्ता बंद करण्यात येणार आहे आणि तुमचा जो काही लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभार्थ्यांचा जो ती योजना होती त्याच्यामधून तुमचं नाव इथे वगळण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सहावा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुमचं वय किती? आता याच्यामध्ये नियम असा सांगतो, 30/9/2024 म्हणजेच ज्या दिवशी ही योजना चालू झाली त्या दिवशी तुमचं वय 21 वर्ष पूर्ण असणं गरजेचं होतं. जर का तुमचं वय 30/9/2024 रोजी 21 वर्षापेक्षा कमी असेल तर तुम्हाला याच्यापुढे आता लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात येत आहे किंवा याआधीच तुमचं नाव त्या योजनेमधून वगळण्यात आलं असेल त्याच्यामुळेच तुम्हाला जून आणि जुलैचा जो काही हप्ता आहे तो बंद करण्यात आला आहे आणि याच्यापुढील हप्ते तुम्हाला मिळणार नाहीत. तर हे 6 प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न होते मित्रांनो. पुन्हा एकदा सांगून देतो, चारचाकी तुमच्याकडे आहे का? असेल तर तुमचं याच्यामधून नाव वगळण्यात येणार आहे. त्याच्यानंतर इन्कम टॅक्स होता, जर तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील इतर सदस्य इन्कम टॅक्स भरत असतील तरी सुद्धा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथे मिळणार नाही. आता तिसरा प्रश्न होता, 2 पेक्षा जास्त लाभार्थी जर महिला तुमच्या कुटुंबामध्ये लाभ घेत असतील लाडकी बहीण योजनेचा तरी सुद्धा तुम्हाला या योजनेमधून वगळण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तरी सुद्धा तुमचं नाव इथून वगळण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये तुमचं महाराष्ट्राचे जर का तुम्ही रहिवासी नसाल तरी सुद्धा तुम्हाला आता या योजनेमधून वगळण्यात येणार आहे. आणि शेवटचं म्हणजे 30/9/2024 रोजी तुमचं वय 21 वर्ष पूर्ण असेल तर तुम्हाला याच्यामध्ये लाभ मिळणार आहे आणि 21 वर्षापेक्षा जर का तुमचं वय कमी असेल तर तुमचे सर्व प्रकारचे हप्ते इथे बंद होणार आहेत. तर अशा प्रकारचे 6 प्रश्न तुम्हाला विचारले जातील. तर मित्रांनो, या प्रश्नांमध्ये जर तुम्ही पात्र असाल तरच तुम्हाला आता जून जुलैचा हप्ता मिळेल किंवा याच्या पुढील हप्ते तुम्हाला कंटिन्यू मिळत राहतील. आणि जर का तुम्ही या प्रश्नांमध्ये अपात्र असणार तर समजून जा की तुमचा जो काही जून आणि जुलैचा हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला मिळणार नाही आणि याच्या पुढील येणारे कोणतेच हप्ते तुम्हाला मिळणार नाही, कारण की मित्रांनो तुम्हाला आता या योजनेमधून अपात्र करण्यात आलंय. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.